बिकानेर एक्सप्रेसचे लोणंदकरांनी केले भव्य स्वागत, पेढे जिलेबीचे करण्यात आले वाटप. लोणंदहून गुजरात राजस्थानला जाणाऱ्यांनी केले समाधान व्यक्त, तर प्रवासी संघटनेच्या माध्यमातून आणखी दोन गाड्यांना थांबा मिळावा यासाठी निवेदन. कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस नंतर मिरज बिकानेर ही आपल्या लोणंद जंक्शनवर थांबणारी दुसरी लांब पल्ल्याची गाडी व पहिली सुपरफास्ट गाडी असून या गाडीने मंगळवारी सायंकाळी सहा वाजता लोणंदहून बिकानेरकडे प्रस्थान केले. या गाडीचे स्वागत करण्यासाठी लोणंद प्रवासी संघटनेचे अध्यक्ष व्यंकटेश हेब्बारा, उपाध्यक्ष प्रसन्न शहा, कार्याध्यक्ष प्रदीप क्षीरसागर, गिरीश रावळ, सचिव संतोष खरात, सहसचिव निखिल काळे, हेमंत वधानी, सदस्य बबलू भाटिया, राजीव परदेशी, मिठूभाई पटेल, असगर इनामदार, राजेश भाटिया, अमित घाडगे, सुनील रासकर, राजेश अग्रवाल व बिकानेरला जाणारे प्रवासी तसेच लोणंद येथील राजस्थान व गुजरात येथील व्यापारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या गाडीच्या दोन्ही चालकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सर्वांना पेढे व जिलेबीचे वाटप करण्यात आले. लवकरच हुबळी एक्सप्रेस व कोल्हापूर निजामुद्दीन एक्सप्रेसलाही लोणंद येथे थांबा मिळेल असा विश्वास लोणंद प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष प्रसन्न शहा यांनी व्यक्त केला.
एक आपल्या इथे लोणंदमध्ये ही जी रेल्वेची सोय झाली, राजस्थानला झाला, गुजरातला झाला, तर लय चांगलं होईल आणि लोकांचे जे बाहेरनं येणारे त्यांचे गैरसोय जो सा होती ती आपली कमी होऊन जाईल आणि त्याच्यामुळे व जाणं येणं वर्दळ चालू.
धन्यवाद। नया गाड़ी चालू है, हम लोग बहुत परेशान होते थे, अभी डायरेक्ट गाड़ी हो गया हमारा बीकानेर तक के, कोई प्रॉब्लम नहीं है। बहुत बहुत धन्यवाद। गाड़ी हफ्ते में दो दिन होना चाहिए, दो दिन या तीन दिन होना चाहिए।
सर्व नागरिकांची सोय होणार आहे आणि ह्याच्यानंतर दिल्लीला जाणाऱ्या गाडीला सुद्धा स्टॉप मिळावा त्यासाठी प्रयत्न करावा.
मार्फत लोणंद जंक्शनवर सर्व सुपरफास्ट गाड्या थांबाव्या याकरता मागील पंचवीस वर्षापासून प्रयत्न चालले.
या इकडे लाईनला असं या की जरा बाई, या इकडं असं.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रसन्न शाह रावळ यांनी मागं प्रयत्न केलेत. आता त्यांच्या पुढची पिढी आता आम्ही कार्यरत यात करत आहोत. मागील सात वर्षापासून आम्ही सर्व सुपरफास्ट गाड्या थांबाव्या याकरता प्रयत्न करत आहोत. लोणंदवरनं पुणे ते मिरज व मिरज ते पुणे सव्वीस जुने बावन्न गाड्या रोज ये जा करतात. त्यातील फक्त चार ते पाच गाड्यांना कोयना महाराष्ट्र एक्सप्रेस एक दोन तीन गाड्यांना फक्त आपल्या इथं स्टॉपेज आहे. उरलेल्या गाड्यांना लोणंद येथे स्टॉपेज नाहीये. तर त्यातील निवडक दहा गाड्यांना स्टॉपेज मिळावं म्हणून गेले तीन वर्ष आम्ही सातत्याने प्रयत्न करतो.
शासन दरबारी, रेल्वे ऑफिसमध्ये, जी एममध्ये, डी आर एममध्ये सर्व ठिकाणी आम्ही याचा वारंवार पाठपुरावा केलेला आहे व त्याचे लवकरच निश्चित आम्हाला फळं मिळतील याची आशा आहे.
नोव्हेंबर महिन्यातच मिळतील.
निजामुद्दीन, कोल्हापूर, अहमदाबाद, पुणे एर्नाकुलम, दादर हुबळी स्टॉपेज मिळावं याकरता आम्ही वारंवार प्रयत्न करतो.
बिकानेर गाडीचा शुभारंभ लोणंद जंक्शन येथून होत आहे. आज प्रवासी संघटनेच्या आणि सर्व स्थानिक स- सदस्यांच्या वतीने एकच प्रामुख्याने विनंती करण्यात येत आहे की या गाडीचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि ज्यामुळे प्रवाशांची संख्या दिसल्यानंतर इतरही सुपरफास्ट गाड्या लोणंदमध्ये थांबण्यासाठीचा विचार रेल्वे प्रशासनातर्फे सकारात्मक पद्धतीने केला जाईल, यात अ, यामध्ये शंका नाही.
बोल. मिरज बिकानेर ही महत्त्वाची गाडी सुरू होत असून याचा महत्त्वाचा स्टॉप लोणंद या ठिकाणी मिळत आहे, याचा लोणंदवासियांना अतिशय आनंद आहे. अशाच आणि अनेक गाड्यांना इथे स्टॉप मिळावेत अशी रेल्वे प्रशासनाला आम्ही विनंती करतो.
आनंद हुआ और हमारे रेलवे ने बहुत ही हमारे राजस्थान और गुजराती लोगों के लिए बहुत ही अच्छी सुविधा की और महाराष्ट्र के लोग जहां तक कि मुंबई तक जा सकते हैं, कल्याण।
प्रयत्न जे फास्ट गाड्या आहेत ते थांबण्यासाठी केलेले आहेत. म्हणजे असं नाही की कोणी एकच ह्याच्यात अं, सहभाग एकाचा आहे की एकामुळं झालं, असं नाही काय. सगळ्यांनी लोणंदकरांनी इतके प्रयत्न केलेले आहेत की प्रत्येक वेळेस अडचणी येतात. आता मी दिल्लीला जायचो, मला अडचणी यायच्या, कुठं दौंडला जायला लागायचं, कुठं सातारला पळायला लागायचं, पाटापाटाच्या गाड्या मिळायच्या. ही सगळ्यात मोठी सोय होणार आहे. त्यासाठी सर्वांनी अजून प्रयत्न करा की जेणेकरून फास्ट रेल्वे आता थांबायला सुरुवात होईलच, पण अजून जेणेकरून निजामुद्दीन वगैरे थांबावे.